कन्स्ट्रक्शन वगैरे पण चालू आहे ते सगळं. तर हो, इथेच आहे बघा युनायटेड, सेकंड थर्ड नंबरला. सो आपण बरोबर चाललोय, टर्मिनल 2 ला जायचं.
Best because we wanna, we wanna. Yeah, we just wanna have fun. The trunk's full of wine. We're gonna stay up, have the time of our lives. The night is young, don't need anybody else. We came to party all night long, and we don't need no chaperone. We don't need nobody's attention, yeah, we just wanna dance on our own.
तर सानिका आणि अगस्त्य आलेले आहेत. कसला सानिका, so cute. Hello. घाबरला माझा चेहरा एकदम. आपण कार सीट वगैरे कारमध्ये लावूया. तर आता सानिकाचं सगळं सामान वगैरे कार सीट आणि स्ट्रोलर वगैरे सगळ्या गोष्टी ठेवायचं चालू आहे कारमध्ये.
कोपऱ्यात ठेव ढब्बल. तिकडे नाही जाणार अजूनही.
सगळं सामान मावायला पाहिजे. आणि बेबीला इथे ऑलरेडी ठेवलंय, तुम्हाला दिसत असेल, एवढा क्यूट आहे.
हॅलो हॅलो, कुठे आलो आपण?
कसला आहे माहिती का ते?
काय करतोय ग?
बघत बसला.
पहिल्यांदा माझ्याकडे बघितलं आणि थोडासा रडका चेहरा केला. मी घाबरले, कारण की पहिल्यांदाच असं त्यांनी बघितलं. I think त्याला त्या ह्याच्यामध्ये होता ना, कार सीट मध्ये, त्यामुळं.
एकदम तेव्हाच उठला होता तो त्याच्यामुळे.
तर जसं तुम्ही बघितलं, आता आम्ही एअरपोर्टला जाऊन सानिका आणि बेबीला घेऊन आलो घरी. आणि जस्ट मी आत्ता कुलूप काढलं. बट हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी सानिकाला म्हटलं की 2 मिनटं थांब, मी अगस्त्यला ओवाळते वगैरे. आणि हे छानसं असं डेकोरेशन पण तुमच्याबरोबर शेअर करायचं होतं. तर इथे काल रात्री बलून्स वगैरे बनवून ठेवलेले, तर ते सगळे जर असे छोटे झाले, म्हणजे खराब झाले बलून, एवढे छान आत्ता दिसत नाही आहे. पण जेव्हा बनवलं तेव्हाची क्लिप आहे माझ्याकडे, तर तेव्हा तुम्ही बघितलंच असेल, तेव्हा एकदम छान दिसत होतं. त्यानंतर बेबी अगस्त्यसाठी हे छानसं असं मी एक टॉय ऑर्डर केलं होतं, तर ते आहे. त्यानंतर इथे ना हे बेबी असं बॅनर लावलेलं आहे आणि अगस्त्यसाठी मी काही ड्रेसेस आणले होते, तर हे ड्रेसेस इथे लावलेले आहेत असे छानपैकी. तर जसं जमेल तसं छोटंसं छानसं डेकोरेशन करायचा ट्राय केलं आहे. आता आरतीचं सुद्धा ताट जे आहे ना, आता आरतीचं पण हे ताट जे आहे ना ते मी इथेच ठेवलेलं आहे. आणि देवाजवळ दिवा लावून घेते. ॲक्च्युली सकाळी लावला होता, परत लावते. तर आज माझ्यासोबत video बनवण्यासाठी चेतन नाही आहेत, तर सगळ्या गोष्टी करायला थोडंसं अवघड जाते, पण I am pretty sure की तुम्ही सगळेजण समजून घेणार. सो इथे आहे आपलं छानपैकी आरतीचं ताट आणि ह्याच्यामध्ये जे दिवा आहे ना तो तुपाचा दिवाच आहे, फक्त ना दुकानातून आणलेला आहे. प्युअर देसी घी दिया. तर दिसताना ते दिसतं मेणबत्तीसारखं, पण ते हे आहे देसी घीचा दिवा आहे. तर मागच्या वेळेस एकदा कमेंट आलेली म्हणून सांगितलं. आणि इंडियन स्टोअरमध्ये खूप इझिली अवेलेबल आहे ते. सो इथे ठेवते. ये गो माझी सोनू, ये गो माझी सोनू, गोनू. तो लांबून हसतोय वगैरे. काय आहे? हे काय आहे? हे अगस्त्यसाठी काय लावलंय छान छान? हे बलून बलून लावलंय अगस्त्यसाठी, छान छान बेबी बलून लावलाय. आणि इथे पण आहे एक छोटासा बलून. आणि अगस्त्यसाठी इथे ड्रेसेस लावलेत.
It's
We were searching for welcome back.
हे भारी आहे बटन.
हा YouTube play button मावशीचा. हो, हे बघ, YouTube play button आहे.
ते मधलं
टच कर, तू टच कर. हा बेबी अगस्त्यसाठी छान छान टॉय आहे.
One more toy.
ये अगस्त्य, अगस्त्य, अगं माझी तू मावशीचं बेबी आहेस ना, तू मावशीचं बेबी आहेस ना. फायनली video करायला वेळ मिळाला, कारण की जसंही आम्ही तिकडून घरी आलो आणि त्याच्यानंतर अगस्त्यची जेवणाची वेळ झालेली आणि त्याच्यानंतर त्याचं ते सगळं झालं, झोपायचं हे ते, तर सानिका त्याच्यातच बिझी होती. तर आत्ता वेळ मिळाला आणि तो झोपलाय अगस्त्य, तर थोडासा वेळ मिळाला, म्हटलं चला आता आम्ही गप्पा मारत बसलो होतो दोघी जणी. बऱ्याच वेळानंतर असं छान गप्पा मारत बसलो, कारण की सिया शौर्य पण स्कूलमध्ये गेलेत आणि चेतन ऑफिसला गेलेत, सुश्रुतचं वर्क फ्रॉम होम चालू आहे आणि अगस्त्य झोपलाय, त्यामुळं मस्त आम्हाला दोघींना वेळ मिळाला. तर मी सानिकाला तेच म्हणत होते की पहिल्यांदा सानिकानी प्रवास पहिल्यांदा केला नव्हता अगस्त्यसोबत एकटं, राईट?
हम्म.
तर पहिल्यांदाच ना?
हो, म्हणजे ह्याच्या आधी आम्ही केलाय प्रवास, पण तेव्हा अद्वैत बरोबर होता.
हा हा हा.
आज यावेळेस मी आणि अगस्त्य दोघंच होतो. सो मला थोडं वाटत होतं की कसं असेल फ्लाईट जर्नी, बट हो, पण एकदम छान राहिला तो.
ते पहिल्या वेळेस असतच ना.
म्हणजे मला एक्सपेक्टेड नव्हतं, पण चांगला राहिला, टचवूड.
हम्म. हा. हो.
आता जाताना पण असं असू दे.
<laughs> खूप जणांना ऍक्च्युली जाणून घ्यायचं असेल की अगस्त्य किती महिन्याचा आहे, तर अगस्त्य आता झालेला आहे 7 महिन्याचा आणि विश्वासच बसत नाही एवढे 7 महिने कसे झाले.
हो, सिरियसली फटाफट झाले.
तर त्यामुळे सानिका म्हणते की लहान बाळासोबत प्रवास करण्याचा तिचा असा पहिलाच एक्सपिरियन्स एकटं. तसं तर ते विमानाने खूपदा गेलेत, पण तेव्हा कसं दोघं सोबत असले की एका सोबत कोणीतरी असलं की मदत होतेच ना.
हो, थोडी हो. यावेळेस सगळंच मला स्टार्ट टू एंड सगळं चेक इन बरोबरसाठी होता अद्वैत, सिक्युरिटी, मग आतमध्ये सीट आणि ते स्ट्रोलर आणि ते सगळं.
पण हा हा हो, सिक्युरिटीलाच सगळ्यात जास्त टेन्शन येतं, कारण की सगळं काढावं लागतं आणि परत सगळं भरावं लागतं आणि त्यामध्ये मुलं थोडंसं किरकिरत असतात, त्यामुळं.
हो. हो, आणि प्लस हो, मग ते साईडला घेतात, मग ते बेबी फूड.
हा, तुलाच थांबवलं साईडला?
हां, ते मग बेबी फूड चेक करतात, मग वॉटर बॉटल चेक करतात प्रत्येक वेळेला, मग ते त्याच्यामध्ये वेळ जातो.
थांबवलं? अरे वॉटर.
आणि आम्ही जस्ट गेट म्हणजे ऑलरेडी बोर्डिंग चालू झालं होतं, सो आम्ही ऑलमोस्ट, हो, 6:30 वाजता होती.
हा हा हा. कितीची सकाळी सकाळची फ्लाईट किती वाजता? हा.
आम्ही ऑलमोस्ट पळत पळत पकडली.
<laughs> 6:30 वाजता तिथे बोर्ड केलं ह्यांनी आणि इकडे लँड केलं 9:15 वाजता.
हम्म.
ऍक्च्युली लँड होणार होती 9:30 वाजता, तर हा, तर त्यामुळे तुम्ही लवकर आलात ना.
लवकरच आलो पण
जेव्हा म्हणजे इथून निघतच होतो त्यावेळेस ऑलरेडी तुझा मेसेज आलेला की आम्ही लँड झालो म्हणून.
पोचलोय म्हणून.
आणि मग विमानामध्ये साईडला वगैरे कोण होतं, म्हणजे मदत केली लोकांनी अशी?
हो, भरपूर सगळे, म्हणजे एक ते लहान बाळाबरोबर सगळेजण खूप असे वेलकमिंग असतातच की हेल्प हवी आहे का वगैरे.
हा हा
तर होते दोन तीन शेजारी माझ्या एक होती, म्हणजे इंडियन अमेरिकन होती, तर ती खूपच छान होती.
हा हा.
तिची आणि अगस्त्याची एकदम दोस्ती झाली होती त्याच्यामुळे.
<laughs> कारण की बरं वाटतं ना, म्हणजे शेजारचे पण थोडेसे आपल्या शेजारचे असतात ते असे हेल्प करणारे वगैरे निघाले तर आपण पण जरा असं रिलॅक्स होतो.
हं. हो.
कारण की मला आठवतंय मी सियानाला घेऊन एकटे इंडियाला गेले होते, तर त्यावेळेस मला पण खूप जणांनी मदत केलेली, कारण की सियाना खूप लहान होती आणि मी एकटीच होते. तर तुमची फ्लाईट 6 तासाची होती, माझी तर फ्लाईट पूर्ण इंडियापर्यंत म्हणजे 16 ते 17 तासाची फ्लाईट.
हो.
आणि त्याच्यामध्ये आपल्याला रेस्टरूमला पण जायचं असलं तर एवढ्या छोट्या बाळाला कुठे ठेवणार?
हो, ठेवणार.
तर मग त्याच्यासाठी सगळेच हेल्प करतात म्हणा साईडचे वगैरे, पण तरी पण आपलं आईचं हृदय तेच असतं ना की बाहेर बाळ आहे, बाहेर बाळ आहे, असं जाऊ नाही शकत असं आपण.
हो. हो.
खूपच हे आहे. एअर हॉस्टेस वगैरे असतात, ते पण हेल्प करतात. तर मी तेच म्हणलं सानिकाला, आता तू मस्त इथंपर्यंत प्रवास केलायस, आता तू म्हणजे रेडी. <laughs> पण असंच आता आम्ही दोघी जणी गप्पा मारत बसलो होतो आणि आता लंच.
हो. आणि मला भयंकर झोप आली आहे म्हणून मी अशी एकदम ढाप्प झाली आहे पण.
हो, सानिका दमली आहे जराशी, कारण की त्यांच्या सकाळी खूप ते लवकर तिकडून घरून निघाले, मग एअरपोर्टला आहे ते, आणि मग विमानात पण एवढी झोप नाही झाली कारण की बेबी असतं त्यामुळं.
हो.
तर मी आता तेच तिला म्हटलं पटकन लंच वगैरे कर आणि मस्त आराम कर आता थोडा वेळ.
येस.
आणि मग तोपर्यंत मग मी सियानाला स्कूलमधनं लवकर आणण्याचा प्लॅन करते. तर सियाना घरी आल्यावरती सियानाची रिॲक्शन काय असणार वगैरे हे सगळं तुम्ही व्हिडिओमध्ये बघालच. आणि अगस्त्यसाठी आम्ही जे प्रेझेंट आणलं होतं टॉय वगैरे, तर ते म्हटलं की सियाना शौर्य आल्यावरच ओपन करूया, म्हणजे कसं त्यांना मजा येईल.
मजा येईल.
तर म्हणून मग बघूया आता घरी आल्यावरती मज्जाच आहे. 3 बाळा म्हणजे घर नुसतं डोक्यावरती. मी video कसा करणार आहे मी काय माहिती, सगळ्या व्हिडिओमध्ये आवाज येतोय.
सिरियसली.
तर सियाना शौर्य जस्ट घरी आलेत आणि आल्या आल्या अगस्त्यला शोधतायत, पण अगस्त्य झोपलाय. ओके, उठला की मग खेळूया. हा ओके सियाना, Agastya उठला की ओपन करू.
Okay.
ओके आला. ओके, ओरडू नका हा, ओरडलं तर घाबरतो तो. सियाना शौर्याला एवढी एक्साइटमेंट होती, कधी एकदा अगस्त्य येणार, कधी एकदा येणार. हो ना सियाना? जसंही सिया शौर्य घरी आले त्यांची एक्साइटमेंट एवढी होती की त्यांनी ओरडायला स्टार्ट केलं अगस्त्य, आणि अगस्त्य त्यावेळेस झोपला होता, तर म्हणून तो घाबरला ॲक्च्युली. आणि मग खाली जसंही सानिका त्याला घेऊन येत होती रडायला लागला. तर मग म्हणून मी सियाना शौर्याला सांगितलं की तुम्ही थोडंसं शांत राहावा, ओरडू नका, म्हणजे बेबी घाबरणार नाही. हो ना? आणि अगस्त्य सारखा चेतन तुमच्याचकडे बघतोय.
हो, वळून वळून बघतोय आणि असा लाजतोय माझ्याकडे बघून.
जस्ट चेतन पण घरी आले. हो. आणि जेव्हा आम्ही गेलो होतो न्यूयॉर्कला त्यावेळेस केवढा छोटा होता आणि आता एकदम
खूप छोटा होता. हो, त्याला असे तेव्हा एकदम फेशियल एक्सप्रेशन नव्हते कारण एकदमच बेबी होता.
हा
आता मोठा झाला, खूप असा ऍक्टिव्ह आहे आणि एक्सप्रेशन खूप मस्त आहेत त्याचे. क्युरियासिटी.
क्युरियासिटी. तर ते टॉय आता ओपन केलंय जे अगस्त्यसाठी आणलंय ते, आणि तिघं मिळून खेळतात ते टॉय. जास्त करून सिया शौर्यच खेळतात, अगस्त्य नुसते लाईट्स आणि ह्याच्याकडे बघतोय.
अगस्त्यला मजा वाटतेय का सियाना?
काय मग आज स्पेशल?
आज स्पेशल म्हणजे आज बनवणार आहे अंडा करी, कारण की सानिकाला म्हणलं काय बनवू, तर सानू म्हणे अंडा करी बनव. तर म्हणून मग इथे अंडी बॉईल करत ठेवलेली आहेत. मी वाटण बनवून घेणार आहे, तर त्याच्यासाठी इथे टोमॅटो घेतलेले आहेत, थोडेसे तीळ घेतलेले आहेत, खोबरं घेतलेलं आहे, आलं लसूण तर असतंच, थोडेसे हवे तर जिरे पण ह्याच्यामध्ये ॲड करू शकतो. तर असं वाटण. आणि कोथिंबीर नेमकी घरी नाही आहे, तर त्यामुळे कोथिंबीर म्हणजे होती, मी चेक केली तर ती खराब झालेली, त्यामुळे आता नाही आहे कोथिंबीर, तर म्हणून कोथिंबीर मिसिंग आहे. तुमच्याकडे जर का कोथिंबीर असेल तर नक्की तुम्ही वाटणामध्ये कोथिंबीर ॲड करा. आणि मी वरून गरम मसाला किंवा आपला जो किचन किंग मसाला वगैरे असतो ना, तर तो ॲड करेन. तर चला आता बनवून घेते. कणिक ऑलरेडी इथे मळून ठेवलेली आहे, कांदा वगैरे टोमॅटो वगैरे चिरून घेतलेला आहे, कारण की जेव्हा ग्रेव्ही बनवेन तेव्हा लागेल आपल्याला या सगळ्या गोष्टी. तर आता माझा स्वयंपाक झाला, वरण भात तर नॉर्मल कुकर तर असतोच आपला. त्यानंतर म्हटलं की तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करावं की आज अंडा करी कसली झाली आहे, एकदम मस्त झाली आहे, कारण की खूप जास्त मन लावून अंडा करी केली आहे, स्पेशली सानिकासाठी. तर हे बघा
एक नंबर.
छान झाली आहे ना. आणि मला तर म्हणजे सुगंध कसा आहे वगैरे मला काही कळत नाही आहे, कारण की मला झालेली आहे सर्दी, पण I think घरच्यांना कळत असेल. वास सगळ्या घरात येतोय का?
हो, सगळ्या घरात एक नंबर.
आणि साईड बाय साईड माझ्या पोळ्या करणं पण चालू आहे. आता सगळ्या पोळ्या वगैरे करून घेणार. सानिका अगस्त्यला झोपवायला घेऊन गेली आहे. सियाना शौर्याचं जेवण चालू आहे, गरमागरम पोळ्या वगैरे खातात ते. आणि आता त्यांचं झालं की आम्ही पण सगळेजण जेवायला बसू. जस्ट आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि अंडा करी छान झालेली. तर म्हटलं की आता सगळे मिळून आंबे खाऊया. बघू शकता तुम्ही, भरपूर जणांनी मला प्रश्न विचारलेला की आंबे कसे निघतायत हे आम्हाला नक्की सांग. तर काही आंबे छान निघाले, काही आंबे आतून थोडेसे कोयीला लागले होते, काळेसर झाले होते आणि I think त्याला म्हणतात गार लागले असं काहीतरी म्हणतात, I am not sure ती काय टर्म आहे ते. पण काही काही आतून थोडे खराब होते, बाकीचे आजचा आज चिरलेला तर एवढा छान निघाला बघा, एकदम सुंदरच निघाला. आता आम्ही मस्त आंबे एन्जॉय करू आणि आजचा video मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. सियाना शौर्यची रिॲक्शन म्हणा किंवा अगस्त्य आणि सानिका घरी आल्यावर आम्ही काय केलं, या सगळ्या गोष्टी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करायचा मी प्रयत्न केला. जर आजचा video आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.